कुठं आलोय आम्ही आज? रात्रीच आलोय. रात्री जन्माष्टमीचा कार्यक्रम होता, त्याचा व्हिडिओ पण टाकणारच आहे. थोडासा व्यवस्थित एडिट करून मग टाकणार आहे. थोडंसं एडिट केलेलं नाही. आणि इथं खूप छान तयारी केली होती. रात्री खूप आवाज होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काढता आला नाही. त्याला नंतर मी दाखवणार आहे सगळं काढलं, पण थोडंसं जास्त चमकतंय. आज थोडंसं छान दिसतंय. हे बघा, मस्तपैकी सजावट केली होती इथं. खूप छान सजावट केली इथं, खूप छान. इकडे पाहुणे मंडळी सगळे बसलेले आहेत. हे बघा, इथं बायकांचा कालवा चाललाय अजून, बघायचा का तुम्हाला? हे बघा, नाश्ता पाणी चाललंय सकाळ त्यांचं. अजून 11 वाजता अजून एक टायमिंग, परत दुपार नाही होईल. इकडे एक वहिनी आहे, त्या बसले. ह्या बघा कसं भांडण लागले तोंडाचं. इकडे तर कढईच पाकली करायचं चालली आहे. हो का, तिकडं वहिनी बसले, ते सगळ्या वहिन्याच आहेत बरं का इथं. हे बघा, सगळ्याचं तोंडाचं भांडण लागले. रात्री जेवले नसल्यामुळं, काल 2 दिवसभर उपवास होता, त्याच्यामुळं. तयारी कशी आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. मी पण पहिल्यांदाच आले होते. हे बघा, एकदम मस्त केलेलं आहे. एकच मिनिट, एकच मिनिट.
हो, इथं भांडी खाल्लेली पोहे हे आम्ही, हे बी दाखवा.
हा, इथं पोहे खाऊन झालेत आणि सगळी तयारी ह्या बंधुराजनी केलेली, एकदम मस्तपैकी तयारी केली. तुम्हाला दाखवलं कसं आहे ती. आणि रात्री पण एक व्हिडिओ काढलेला आहे, तो थोडासा एडिट करून मग टाकणार आहे. तर कशी केली काय, खूप धावपळ झाली त्यांची कालपासून, खूप म्हणजे खूप. रात्री झोप तर अजिबात मिळली नाही त्यांना. खूप छान तयारी केली त्यांनी. आणि तुम्हाला पण कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. काय साहेब आहे त्या, <laughs> त्यांना लय व्हिडिओ द्यायला आवडतो बरं का. इकडे सगळे मंडळी आलेत, पाहुणे मंडळी. तिकडे पण दाखवले सगळ्यांना. आता नाश्ता वगैरे झाला आणि आज अजून एक कार्यक्रम आहे. मी जाणार होते घरी पण थांबले. आज साखरपुड्याचा कार्यक्रम आहे ना. माझ्या बाबूला काही कर्म नाही इथं. तोंड बघा कसं केलंय त्याला. ते आप्पा कुणी दिसत नाही ना, त्याच्यामुळे तसं करताय. या सीमाताई ह्यांच्या मुलीचा साखरपुडा, इकडे नवरी आहे या. त्यांचा साखरपुडा आहे, त्याच्यामुळे मला थांबवून घेते. मी जाणार होते यांच्याबरोबर पण थांबले. आणि रात्री गोकुळाष्टमीचा आम्ही 12 वाजेपर्यंत भजन कीर्तन सगळं चाललं होतं. त्याचं पण काढलेलं आहे. थोडंसं एडिट केलं का नाही मग तुम्हाला दाखवेन व्यवस्थित. खूप छान काढलं मी त्याचं पण. आणि आत्ताचं म्हटलं काढून टाका, नंतर परत वेळ भेटायचा नाही. माणसं परत सगळं आवाज आला का नाही मग काही माझाच आवाज येत नाही. आणि तसलं काय हा, त्या गवळणी इतक्या छान, इतक्या छान म्हटल्या ना ह्या, खूपच छान म्हटल्या.
गवळणीचा बी टाक माझ्या.
त्यांचं पण टाकणार आहे. खूप म्हणजे खूप आवाज भारी त्यांचा. आणि ह्या दोघांची जुगलबंदी चालली होती, एकदम भारी. दोघं पण म्हणत होते बरं का गाणी. माझा बाबू का आज असं करतोय गो?
खूप छान झालं आता. पाहुणच रडते ते, काय कळ नाही मला तर त्यांचं. त्याला करम नाही इथं नवीन.
पप्पा
हो, पप्पा गेला. आता आप्पा येतील की आप्पा आल्या त्याला करमन. आमचं नवरदेव यायच्या ते, त्याच्यामुळे नवरीचं चाललंय बरं का. अजून मेकअप वाली यायची, इकडं तिकडं पळा, जेवली सुद्धा नाही अजून बरं का. तिला पोहे पण खाऊ वाटत नाही तर. आणि चला चला बाहेर, बाय बाय करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओत. आता कधी भेटते ते काय माहिती. Bye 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 <laughs> bye bye. भेटू नेक्स्ट व्हिडिओत उद्या घरी गेल्यानंतर.
नवरीकडला बाय बाय करा.
ए बाय बाय करा नवरी बाय. अजून साखरपुड्याचं एक शॉर्ट वगैरे काढून टाकेन बरं का नवरा नवरीचा माझा. अजून मेकअप वगैरे करून आणि ह्याला पटकन जेवून झोपवती, म्हणजे मला फोटो काढायचे. Bye bye.